बीडच्या मस्साजोगनंतर तुळजापूरच्या मेसाई जवळका गावच्या सरपंचावरती सुद्धा आता जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. सरपंच Namdev Nikam यांना पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय आणि यामध्ये Namdev Nikam आणि त्यांचा भाऊ सुद्धा जखमी झाला आहे. गाडीच्या काचा दगडाने फोडून पेट्रोल टाकून पेटवून देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. रात्री 1 वाजता हा संपूर्ण प्रकार घडलाय. पवनचक्कीच्या वादातून हल्ला झाल्याचा प्राथमिक अंदाज सध्या वर्तवला जातोय. Namdev Nikam रात्री तुळजापुरातून जवळग्याला परतत होते तेव्हा ही घटना घडली आहे. निकम यांच्या गाडीच्या दोन्ही बाजूंनी आलेल्या बाईक स्वारांकडून त्यांच्यावरती हा हल्ला करण्यात आलाय. तर डाव्या बाजूच्या दरवाजाची काच फोडून गाडीत पेट्रोलचे फुगे टाकले गेले. वेग वाढवल्यावरती निकम यांच्या गाडीच्या काचेवरती अंडी सुद्धा फेकली गेली आणि गाडीचा वेग कमी झाल्यानंतर गाडी पेटवण्याचा प्रयत्न झाला. पवनचक्कीच्या वादातून हा संपूर्ण हल्ला झाल्याचा सध्या प्राथमिक अंदाज आहे. सरपंच नामदेव निकमांना आता असाच संशय आहे, त्यांनी हा व्यक्त केलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.